सोबत रवींद्र चव्हाण जे जोडलेले आहेत. रवींद्र चव्हाण जी, एक मोठा स्फोट झालेला आहे डोंबिवलीमध्ये. आता या स्फोटानंतर आग लागलेली आहे, मात्र यावर नियंत्रण मिळवण्याचे प्रशासनाचे कसे प्रयत्न सुरू आहेत?
प्रशासन
जी बोला चव्हाणजी, बोला.
सर्व महानगरपालिकेच्या सर्व आजूबाजूच्या महानगरपालिकेतील सर्व अग्निशामक दलातील सर्व गाड्यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे. जेवढे कॅज्युअलिटीज आहेत त्या कॅज्युअलिटीजना सर्व त्या ठिकाणी असणाऱ्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल एम्समध्ये सर्वांना हलवण्यात आलेलं आहे आणि आजूबाजूला आग पसरताना दिसत असल्यामुळे सर्व आजूबाजूच्या इमारती असतील, कंपनीज असतील, त्याच्या सर्व लोकांना बाहेर काढून सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात आले.
जी, मात्र रवींद्र चव्हाणजी, नेमकी आग कशामुळे लागलेली आहे याचे काही तपशील तुमच्यापर्यंत पोहोचलेत का?
ब्लास्ट, बॉयलरच्या ब्लास्ट झाल्यामुळे ही आग लागलेली आहे.
जी, मात्र रवींद्र चव्हाणजी, तीव्रता खूप जास्त होती कारण आजूबाजूच्या इमारतींच्या काचा सुद्धा फुटलेल्या आहेत. काय काळजी घेतलेली आहे आजूबाजूच्या निवासी संकुलांमध्ये?
त्या आजूबाजूला असणाऱ्या ज्या इमारती संकुलाच्या काचा फुटलेल्या असल्यामुळे त्यामुळे कुठेही काही कॅज्युअलिटी होऊ नये म्हणून त्या ठिकाणी असणारे कार्यकर्ते आणि स्वयंसेवक या सगळ्या लोकांनी, स्वयंसेवी संस्था सगळ्यांनी तिथल्या असणाऱ्या सर्व नागरिकांना सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे.
हा जी, रवींद्र चव्हाणजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर डोंबिवलीच्या MIDC परिसरामध्ये ही भीषण आग लागली. अंबर केमिकल कंपनी स्फोट झाला आणि या स्फोटानंतर ही प्रचंड आग लागलेली आहे. या स्फोटाची तीव्रता इतकी होती की आजूबाजूला ज्या निवासी संकुलं आहेत, इमारती आहेत, त्या इमारतींमधील खिडक्यांच्या काचा फुटलेल्या आहेत. तसंच या आगीनंतर धुराचे लोट सुद्धा परिसरामध्ये पसरलेले आहेत. मात्र अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. डोंबिवली येथील MIDC परिसरात अंबर कंपनीमध्ये ही भीषण आग लागली आहे.
घराला माझ्या एक बंगल्याला एक काच राहिली नाही.
कधी कधी झाली घटना?
आत्ता 15 मिनिटापूर्वी.
पण काय आणि काय केमिकल कंपनी का?
केमिकल कंपनी, सर्व केमिकल कंपनी आहेत,
अच्छा,
सर्व केमिकल कंपनी आहेत.
किती वाजता घडली घटना?
आत्ता 15 मिनिटं पण नाही झाली.
तुमचं घर तिकडं आहे का?
बाजूलाच घर आहे माझं.
तो आमचा ग्राहक नसून हरिविठ्ठल येथे राहतो आणि त्याने विचारलं की लाईट का जाते. त्याला मी सांगितलं, भाऊ तू कोणत्या एरियात राहतो, तू ज्या एरियात राहत असेल मी तुझी लाईन चालू करून देतो. मग मी एवढं सांगितल्यावर तो मला म्हणतो की बाबा माझी लाईनचं काही चालू करू नको, ते बंद राहील चालेल, पण तू पहिले वारंवार का जाते बाबा लाईट ते सांग म्हणे. मग त्याला काय बोललो, म्हटलं बाबा मी तुझी लाईन चालू करून घे, बाकीचा विषय नंतर कर म्हटलं. मी एवढं बोलल्यावर त्याने मला, मी दरवाजात होतो, त्याने मध्ये ओढलं आणि मारहाण केली. मग त्याच्यानंतर बाहेर आला आणि बाहेरून दगड मारले, दोन जण होते ते मारणारे.